बॉलिवूडचा बादशहा किंग खान म्हणजे शाहरुख खान याचं नाव जेव्हा जेव्हा कोणत्या चित्रपटाशी जोडलं जातं, तेव्हा चाहत्यांच्या मनात उत्साहाचा बहर उमटतो. पठाण आणि जवानच्या दमदार यशानंतर शाहरुखच्या आगामी प्रोजेक्ट्सची उत्सुकता आता शिगेला आहे. पण मुंबईत नुकत्याच सुरू झालेल्या वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट म्हणजेच वेव्हज मध्ये शाहरुखने असा काही खुलासा केला, ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. वेव्ह समिटच्या एका पॅनल चर्चेत शाहरुखने आपल्या खास शैलीत एक गमतीदार किस्सा सांगितला. प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माता करण जोहर एकदा चित्रपटाची स्क्रिप्ट घेऊन थेट शाहरुखच्या घरी पोहोचले. पण स्क्रिप्ट ऐकता शाहरुखच्या भुवया उंचावल्या. का? कारण या चित्रपटात शाहरुखला संपूर्ण चित्रपटभर स्कर्ट घालायची होती. होय, स्कर्ट. शाहरुखने हसत हसत सांगितलं, हा त्या जुन्या चित्रपटांपैकी एक होता जिथे पुरुष स्कर्ट घालायचे, पण माझ्यासारख्या स्टारने स्कर्ट का घालावी? यावर करण जोहरने स्पष्टीकरण देत म्हटलं, स्कर्ट ही त्या चित्रपटाची गरज होती. पण शाहरुख कुठे ऐकणार? त्याने गमतीने करणला टोमणा मारला, त्या भूमिकेसाठी तू स्वतः स्कर्ट घालून अभिनय करायला हवा होता. या मजेशीर संवादाने उपस्थितांना खळखळून हसवलं. शाहरुखची ही बिनधास्त स्टाईल आणि करण सोबतची मैत्रीपूर्ण टोलवाटोलवी यामुळे हा क्षण चर्चेचा विषय ठरला. पण शाहरुख फक्त गमती जमतीतच रमला नाही, त्याने आपल्या मनातलं दुखणंही मोकळेपणाने व्यक्त केलं. चित्रपट फ्लॉप झाल्यावर त्याला कसं वाटलं याबद्दल बोलताना तो म्हणाला, जेव्हा माझा चित्रपट फ्लॉप होतो तेव्हा मला खूप वाईट वाटतं. लोक मनोरंजनाच्या अपेक्षेने थिएटरमध्ये येतात, पण जेव्हा त्यांच्या अपेक्षा भंग होतात तेव्हा मला वाटतं मी त्यांचा विश्वासघात केला आहे. मग मी बाथरूममध्ये जाऊन रडतो, एक दोन दिवस उदास राहतो, मला खूप वाईट वाटतं. शाहरुखचं हे भावनिक कबुली जबाब ऐकून उपस्थितांच्या मनाला नक्कीच स्पर्श झाला. एका बाजूला तो बॉलिवूडचा सुपरस्टार, पण दुसऱ्या बाजूला एक संवेदनशील कलाकार जो आपल्या चाहत्यांच्या भावनांशी एकरूप होतो. त्याच्या या सच्चेपणाने पुन्हा एकदा सिद्ध झालं की शाहरुख फक्त पडद्यावरच नाही, तर खऱ्या आयुष्यातही किती दिलदार आहे. पठाण आणि जवानच्या यशानंतर शाहरुखच्या चाहत्यांना त्याच्या पुढच्या चित्रपटाची उत्सुकता लागली आहे. वेव्ह समिटमध्ये त्याने आपल्या आगामी प्रोजेक्ट्स बद्दल फारसं काही सांगितलं नाही, पण त्याच्या या गप्पांमुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, शाहरुख नेहमीच काहीतरी अनपेक्षित आणि खास घेऊन येतो. शाहरुख खान म्हणजे एक फक्त अभिनेता नाही, तर त्याच्या चाहत्यांसाठी एक भावना आहे. त्याने सांगितलेला हा स्कर्टचा किस्सा आणि फ्लॉप सिनेमांबद्दलचा भावनिक खुलासा त्याच्या साधेपणाचं आणि प्रामाणिकपणाचं दर्शन घडवतो. तो स्कर्ट घालणार नाही हे खरं, पण चाहत्यांच्या मनावर राज्य करणं त्याने कधीच सोडलं नाही. तुम्हाला शाहरुखचा हा किस्सा कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.